कल्याणच्या खडकपाडा पोलिसांनी NDPS अंतर्गत गांजा तस्करांवर मोक्का अंतर्गत कारवाई केली. महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अर्थात मोक्का अंतर्गत ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील ही पहिलीच कार्यवाही असल्याची माहितीही समोर येते. अंमली पदार्थ विरोधी कायदा 1985 सह भारतीय हत्यार कायदा कलम प्रमाणे 2 ऑगस्ट 25 रोजी दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याचा तपास कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केले. या तपासादरम्यान 13 आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तब्बल 115 किलो गांजा, गांजा वाहतुकीसाठी वापरलेल्या 2 मोटरकार, एक बुलेट, एक ऑटोरिक्षा, एक ॲक्टिवा, एक पिस्तूल, 2 जिवंत काडतुसं, 2 वॉकी टॉकी संच, चार्जरसह सुमारे 70 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम येथे 21 ऑगस्ट रोजी झालेल्या कारवाईत एकाच गुन्हेगाराकडून तब्बल 62 किलो गांजा, पिस्तूल, वॉकी टॉकी संच जप्त करण्यात आल्याची माहितीही कल्याणचे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली. गुफरान हन्नान शेख हा या टोळीचा प्रमुख असून त्याच्या 16 साथीदारांविरुद्ध मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. या टोळीने ठाणे, कल्याण, बदलापूर, सोलापूर, पुणे यासह महाराष्ट्रातील विविध भागात तसेच आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम परिसरात तरुणाईला अंमली पदार्थांच्या आहारी लावले. व्यसनाधीन झालेल्या तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करून गुन्हेगारीकडे वळत असल्याचं गंभीर वास्तव लक्षात घेता पोलिसांनी ही कारवाई केली. Star 24 fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.